स्वागत करायचं आहे. टाळ्या वाजवत राहिल्या पाहिजे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते माननीय श्री वसंत खंदारे सर. आगमन स्वागतम सुस्वागतम. महादेव युवा माननीय श्री वसंत खंदारे सर यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. माननीय श्री वसंत खंदारे सर, महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते, यांचे महाराष्ट्रात गाजलेले व्याख्यान न समजलेले आई बाप समजून घेताना काळजाला भिडणारे व्याख्यान. जेवढा पाऊस आजपर्यंत झालेला आहे ना, तेवढाच पाऊस महाराष्ट्रातील.
लेखणारी, 17व्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारी, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारी महान रचनात्मक प्रतिभेचा रणबोर, अर्पणशीलतेचे प्रतीकारी, प्रत्येक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्री, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे मासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनेते आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारी आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माव मेणा होणी आम्ही विष्णुदास, माव मेणा होणी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, भले तर देऊ कासेची लंगोटी, लाकडाची माती हाणू काठी. डोळ्यात पाणी नाही आलं, शेजारणीच्या आलं म्हणून तिच्याकडे बघून उगाच हसायचं नाही. गंगी रडली, चिमी रडली, मी नाही रडली. हा, तुझ्या पण डोळ्यामध्ये पाणी येईल. उगाच एकमेकाकडे बघून हसायचं नाही. रील बनवणारी कोण पोर आहे का रे? हा, तू एक आहे, अजून कोण आहे? हा, तुम्ही, तुम्हाला कुठेही फिरायला परवानगी आहे. आलं लक्षात? मस्त घ्या. फक्त ते मोबाईल वगैरे स्टिक घेऊन माझ्या खुर्चीच्या खालना वगैरे काय घालायचे नाही. काल एकानं मोबाईलची स्टिक खुर्चीच्या खालना अशी घातली, ते पुढं अशी सापासारखी आली. मी कालच मरत होतो, चुकून वाचलोय. आलं का लक्षात? तसलं काय करायचं नाही. आळस वगैरे आला, थोडक्यात आळस द्यायचा, असं द्यायचा, असलं जनावरासारखं इथं माझ्या समोर काय करत बसायचं नाही. तुमच्यासाठी मी पावसात उभा आहे, आई जगदंबा आहे आणि तुम्ही सगळे आहात. जास्त जर लेकराला त्रास व्हायला लागला दीदी, आतमध्ये जायचं. हा.